नमस्कार प्रेक्षक हो, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात मी प्रसाद कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत त्या ॲडव्होकेट शिल्पा गडमडे मुळे या महाराष्ट्रात नागपूर इथल्या मूळचे असलेल्या, त्यांनी भारतात तर कायद्याचं शिक्षण घेतलंच, पण त्याच विषयाच्या प्राध्यापक म्हणून त्यांनी पुण्यात विधी महाविद्यालयातही काम केलं. हेच करत असताना त्या जर्मनीत दोन हजार नऊ साली फ्रँकफर्ट इथे गेल्या आणि तिथेही नंतर त्यांनी जर्मनीतल्या कायद्याचा अभ्यास सुरू केला. सध्या त्या जर्मनीमध्ये वरिष्ठ अनुपालन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय त्यांना साहित्यातही रुची आहे. त्या कथा, कविता, ललित लेख आणि कायदेविषयक स्तंभलेखन करत असतात. या माध्यमातून त्यांचं लिखाण सध्या सुरू आहे. मुख्य म्हणजे राज्य मराठी विकास संस्थेच्या आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या जर्मनीच्या उपसमन्वयक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शिल्पाताई नमस्कार.
नमस्कार.
शिल्पाताई, मी आपली ओळख थोडक्यात करून दिलेली आहे याची मला जाणीव आहे, पण कसं आहे की तुमचा कायद्याच्या क्षेत्रातला विद्यार्थी, प्राध्यापक, विद्यार्थी असा भारत ते जर्मनी हा जो प्रवास आहे आणि साहित्यातलं तुमचं जे योगदान आहे ते बघता एखाद्या वकिलाच्या परिचयाला मी पूर्ण न्याय देऊ शकेन की नाही असं मला वाटलं आणि म्हणून मी परिचय अल्पसा करून दिला आहे. माझी विनंती अशी राहील की सुरुवातीलाच तुम्ही हा तुमचा जो प्रवास आहे त्याबद्दल आम्हाला जरा सविस्तर सांगा.
तर माझं महाविद्यालयीन संपूर्ण शिक्षण नागपूरमध्ये झालं आणि त्यानंतर पदव्युत्तर म्हणजे एल एल एमचं शिक्षण देखील मी नागपूरमध्येच घेतलं. आणि त्या त्यानंतर शिक्षण घेतल्यावर मी ज्या पदव्युत्तर विभागामध्ये शिक्षण घेतलं तिथेच मला शिकवायची संधी मिळाली.
बर
आणि ते शिकवता शिकवता मला वाटलं की हे छान आहे, म्हणजे आपण सहजपणे कितीतरी मुलांशी बोलू शकतो आणि आपण जशा आज गप्पा मारतोय तसं फक्त कायद्याच्या विषयावर बोलू शकतो किंवा संवाद साधू शकतो. त्यामुळे मी त्यावेळेला प्रॅक्टिस करता करता आणि हे पार्ट टाईम शिकवताना मी नेट ची परीक्षा दिली, जी नेट सेट म्हणतो आपण, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, ती दिली.
बरोबर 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 बर
आणि माझ्या मी म्हणेल की लकमुळे म्हणूया किंवा सुदैवाने मी ते पहिल्या प्रयत्नात पास झाले.
बर बर
आणि मग त्यानंतर मी पुण्यामध्ये तीन वर्ष प्राध्यापक म्हणून काम केलं. आणि त्यानंतर मग माझे पती जर्मनीमध्ये आले आणि त्याच वेळेला मग मला पण असं वाटलं की आपण जे करतोय त्याच्यापेक्षा थोडं वेगळं आपल्याला काही करता येईल का.
बर बर
तेव्हा मग मी देखील इथे फ्रँकफर्टला स्कूल ऑफ फायनान्स म्हणून आहे किंवा हाऊस ऑफ फायनान्स म्हणता येईल, तिथे एल एल एमसाठी ॲडमिशन घेतली आणि तिथे ते कायदा आणि फायनान्स असा दोन दोन्हींचा अतिशय छान संगम असलेला कोर्स होता.
बर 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 बर
तिथे मग मी ॲडमिशन घेतली. आणि तुम्ही स्थायिक जर्मनीत स्थायिक झालात असं म्हणालात, पण मी म्हणेल की तेव्हा मग मी फक्त स्थलांतरित झाले होते.
बर.
स्थायिक होतोय का, झालोय का, आणि मी खरंच आपण इथेच पुढची वर्ष बघतोय का, हे प्रश्न मला वाटतं अजून अनुत्तरितच आहेत.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही जर्मनीत गेलात तर एखाद्या स्त्रीला जर्मनीत जाऊन स्थिरस्थावर होणं, नंतर जो आपण कायद्याचा अभ्यास केलेला आहे भारतात, तिथे जाऊन तुम्ही जर्मनीतले असती किंवा आंतरराष्ट्रीय कायद्याचं ते शिक्षण घेतलं तुम्ही, तर हे सगळं एक स्त्री म्हणून तुम्हाला हे अनुभव कसे काय होते?
इथलं शिक्षण पद्धती किंवा आपल्या इथली शिक्षण पद्धती यामध्ये बरंच अंतर आहे आणि तो मला फार प्रकर्षाने जाणवला की फक्त कायद्याची पुस्तकं न अभ्यासता आम्हाला शिकवायला येणारे प्राध्यापक विविध कंपन्यांमध्ये म्हणजे लॉ फर्म्स म्हणूया त्याचे पार्टनर होते किंवा फायनान्शियल अथॉरिटीज असतात, अगदी यू केपासून ते जर्मन जर्मनीतल्या फायनान्शियल अथॉरिटीज ज्या आहेत तिथे काम करणारे अधिकारी आम्हाला शिक्षक म्हणून लाभले.
बर बर
त्यामुळे प्रत्येक कायदा आणि त्याचं प्रॅक्टिकल अप्रोच, म्हणजे त्याला आपण प्रॅक्टिकली कसं इम्प्लिमेंट करू शकतो, त्याच्यातले आव्हानं काय आहेत ह्याचा अतिशय योग्य पद्धतीने आम्हाला अभ्यास करता आला.
बरोबर.
आणि जर्मनीत चॅलेंजेस म्हणाल तर मला वाटतं कल्चरल शॉक हा प्रत्येकाला लागतो. मला सुरुवातीला असं वाटत होतं की माणसं सारखीच असतात आणि त्यांना राग, लोभ, मद, मत्सर हे सगळं सारखंच असतं, तर फरक पडून पडून किती पडणार आहे. पण इथे राहताना जाणवलं की ती संस्कृती माणसं व्यक्त कशी होतात त्यांनी ठरते, किंवा त्यांना पास्ट एक्सपिरियन्स म्हणूया किंवा त्यांच्या इतिहासाशी त्यांचा संबंध काय आहे किंवा त्या त्यानंतर ते स्वतःला कसे सावरतात, एक देश म्हणून कसं उभं राहतात, ह्यावर माणसांमधले बरेच गुण आणि त्यांचे शिष्टाचार ठरत असतात.
बरोबर. बरोबर.
तर ह्या सगळ्यांचा अतिशय मी म्हणेन की नवीन अनुभव होता.
तुम्हाला साधारण तिथे जाऊन आता बारापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत आणि आता तुम्ही सध्या तिथे जे काम करता आहात वरिष्ठ अनुपालन अधिकारी म्हणून, तर हे काम काय आहे आणि काय जबाबदारी आहे तुमची?
वरिष्ठ अनुपालन अधिकारी म्हणजेच कंप्लायन्स ऑफिसर म्हणूया आपण.
बर.
आणि अनुपालन म्हणजे कुठल्याही कंपनीमध्ये किंवा कुठलीही कंपनी असेल तर त्या त्याला त्या देशाचे कायदे आणि त्या कंपनीचा कारभार ज्या क्षेत्रामध्ये आहे तिथले अनेक रेग्युलेशन्स लागू होत असतात.
बर.
आणि अनुपालन अधिकारी म्हणून आमची ही जबाबदारी असते की कंपनीत कंपनीमधील कर्मचारी आणि जर आम्ही एखाद्या स्पेसिफिक इंडस्ट्रीमध्ये काम करत असेल तर ते त्यासाठी जे काम करतो आहे ते सगळे कायदे किंवा रेग्युलेशन्स म्हणूया ते पूर्णपणे त्याचे पालन करण्यात येईल आणि आमच्या कंपनीतील कर्मचाऱ्यांना त्याबद्दल ट्रेनिंग देणे किंवा माहिती देणे हे साधारण आमच्या कामाचं स्वरूप असतं. आणि मी ज्या कंपनीत काम करते ते आम्ही फायनान्शियल इंडिसीज म्हणूया किंवा इंडेक्स जे असतात ते आम्ही पुरवण्याचं काम करतो.
बर. बरोबर.
म्हणजे एखादा एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे जे ऑटोमोबाईलमधल्या पन्नास कंपन्या फॉलो करतं, तर त्यासाठी जी अंडरलाईंग इंडेक्स असते ती आमची कंपनी तयार करते आणि त्यासाठी जी युरोपियन फायनान्शियल रेग्युलेशन्स लागू होतात किंवा त्या व्यतिरिक्त बाकी गोष्टी ज्या आहेत त्या कंपनी आणि ते प्रॉडक्ट जे आम्ही ज्यासाठी आम्ही अंडरलाईन तयार करतो ते तयार करतात का हे बघणं आमचं काम आहे.
हो. बरोबर. हं, हं.
तर ग्राहक किंवा गुंतवणूकदार जो आहे त्याची फसवणूक होऊ नये या दृष्टीने आता अनेक कायदे येत आहेत आणि पारदर्शकता आणि जेवढी माहिती समोरच्याला देता येईल गुंतवणूकदारांना हा ह्याचा मुख्य उद्देश आहे फायनान्शियल रेग्युलेशन्स येण्यामागचा.
बर. हो. बर. बर बर बर.
आणि ते काटेकोरपणे त्याचं पालन होत आहे की नाही हे बघणं आमच्या कामाचा एक भाग आहे.
बर. शिल्पाताई, या कार्यक्रमात एक छोटीशी विश्रांती घ्यावी लागणार आहे. परत आपण आपला संवाद चालू ठेवूयाच. थांबूया एका छोट्याशा विश्रांतीसाठी.
या छोट्याशा विश्रांतीसह प्रेक्षक हो आपलंही स्वागत आणि शिल्पाताई या संवादात आपलंही पुन्हा स्वागत. की कायद्याच्या कलमांमध्ये रमलेल्या तुम्ही हातात लेखणी घ्यावी किंवा कलम हातात घ्यावं आणि लिखाण करावं असं का वाटायला लागलं?
अ, कायद्याचं शिक्षण किंवा कलम ज्या वेळेला मी मी म्हणेन की हाती घेतली, त्याच वेळेला अ, कॉलेजमध्ये असताना अनेक अ, उपक्रमांमध्ये भाग घेणं अ, मी सुरू केलं होतं.
हं.
आणि त्यावेळेला लोकमत या वर्तमानपत्राने अतिशय सुंदर उपक्रम सुरू केला होता, ज्याचं नाव होतं युवा मंच.
बर.
म्हणजे आपण काहीतरी लिहावं आणि त्याच्यासाठी एखाद्या वर्तमानपत्राने आपल्याला एक पान अ, त्यांच्या वर्तमानपत्रातलं आठवड्यातनं आपल्या सगळ्या मुलांसाठी किंवा महाविद्यालयीन तरुणांसाठी द्यावं, असा तो उपक्रम होता.
बर.
त्यामुळे अ, इतर अनेक उपक्रम करता करताच एखादा विषय अगदीच हलका-फुलका असेल की महाविद्यालयीन तरुण किंवा तरुणी म्हणून अ, मी आजूबाजूला काय बघते की कुठले विषय मला महत्त्वाचे वाटत आहेत याबद्दल मांडणं अ, तेव्हा सुरू झालं. आणि त्यावेळेला अ, मी म्हणेन की मै-, मित्रमैत्रिणी पण अ, तसेच मिळाले की ज्यांना ह्या सगळ्यात रस होता.
बर.
त्याच्यामुळे एकत्र बसलो की अरे नवीन पुस्तक कुठलं वाचलंय, त्याच्यासोबत काहीतरी लिहिलंय का, मग कविता अ, म्हणून दाखव, किंवा एखादं गाणं कोणीतरी गाणं गात असेल तर गाणं छान अ, गाऊन दाखव, अशा आमच्या गप्पा आणि मैफिली व्हायच्या.
बर.
त्यामुळे मला असं वाटतं की ते रुजलं, अ, पण नंतर नोकरी, अ, मग संसार, परत नवीन ठिकाणी येऊन अ, स्थिरस्थावर होणं, यामध्ये ते थोडंसं मागे पडलं.
हो. का
पण त्यानंतर मला अ, साधारण सात आठ वर्षापूर्वी अ, प्रहार या वृत्तपत्राकडून अ, मला विचारण्यात आलं की तू जर्मनीमध्ये राहतेस तर तिथल्या जीवनाविषयी अ, लिहिशील का?
बर.
कारण आपल्याला अ, बरंच कुतूहल असतं की परदेशामध्ये माणूस राहतो म्हणजे नक्की अ, त्यांचं अ, जीवन कसं असतं, त्यांना चॅलेंजेस काय येतात, किंवा साधा प्रश्न, रोज तुम्ही घरी स्वयंपाक काय करता, की मग किंवा जर्मन लोकं जेवतात काय, अ, अशासारखे साधे प्रश्न किंवा मग अ, अजून आव्हानं काय आहेत, अ, यासारखे देखील प्रश्न होते. त्यामुळे मी अ, तेव्हा मग परत लिहायला सुरू केलं. तो एक वर्षभर मी दर आठवड्याला एक लेख अ, भ्रमंती जर्मनीची या माझ्या अ, स्तंभलेखनातून अ, लिहित होते. आणि तेव्हापासून मला असं वाटतं की अ, ती परत लेखणी जी थोडी बाजूला पडली होती कामाच्या व्यस्ततेत, ती परत त्याच्याशी माझं परत नातं फुललं आणि मी लिहायला सुरू केलं.
होय, आमच्या सगळ्या वाचकांना याचा फायदा झाला. मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं मराठीशी जे नातं आहे त्याचा उपयोग असा झाला की आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या उपसमन्वयक म्हणून तुमची नियुक्ती झाली किंवा तुमच्यावर जबाबदारी देण्यात आली म्हणूया, तर हे कसं काय घडलं ते आम्हाला जरा सांगा.
मी सुरुवातीला जसं म्हटलं की आपण महाराष्ट्राबाहेर किंवा देशाबाहेर जरी पडलो तर आपण आपल्यासोबत मी बॅगेमध्ये दिसणार नाही त्या वस्तूंमध्ये, तरी आपण आपली संस्कृती आपल्यासोबत घेऊन जात असतो आणि त्याचबरोबर आपण आपल्या आपली भाषा, त्याच्याविषयीचं प्रेम देखील आपण सोबत घेऊन जात असतो.
तर
आणि आंतरराष्ट्रीय मराठी मंच हा स्थापन होण्यामागे हाच हेतू आहे की भारताबाहेर जे नागरिक आहेत, मराठी भाषिक आहेत, त्यांच्यामध्ये मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि विविध उपक्रमांमधून विविध देशातले देखील मराठी बंधू भगिनी एकत्र जोडल्या जावेत.
बर
आणि ह्या मंचासाठी मी जर्मनीतील उपसमन्वयक म्हणून काम करते.
बर
हा मंच स्थापन होऊन आता जवळपास एक वर्ष होईल आणि सध्या आम्ही सतरा देशातील उपसमन्वयक ह्या मंचामध्ये आहोत आणि हळूहळू तो मंच वाढावा अशी आमची इच्छा आणि त्या दृष्टीने पुढची वाटचाल आहे. आणि आत्ताच मागच्या डिसेंबरमध्ये आपल्या इथे मुंबईमध्ये विश्वसंमेलन हे महाराष्ट्र शासनाने आयोजित केलं होतं.
हो.
तेव्हा हे विविध देशामधील जे मराठी माणसं आहेत ती एकत्र आली आणि साहित्य, कला, संस्कृती या पलीकडे जाऊन आपण उद्योगाच्या विषयी कसं एकमेकांना फायदा देऊ शकतो किंवा आपण देवाणघेवाण करून मराठी ब्रँड हा कसा तयार करू शकतो ह्या दृष्टीने देखील विचार झाला. त्यामुळे मी जसं म्हटलं तसं सतरा देशातले जे सदस्य आहेत ते आम्ही मीटिंग्स घेत असतो आणि त्यातले काही आम्ही प्रत्यक्षात भेटण्याची संधी देखील या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्ताने आम्हाला मिळाली.
शिल्पाताई, तुम्हाला एक विचारायचं आहे की बाहेर गेल्यानंतर मराठी पुस्तकं मिळणं असेल, आपल्या वाचनाची जी भूक आहे ती भागवण्यासाठी ही सगळी पुस्तकं मिळणं, याच्यासाठी काय केलं जातं? काही वेगळ्या लायब्ररीज वगैरे आहेत का, किंवा तुम्ही कशा पद्धतीने ही पुस्तकं उपलब्ध करून घेता आणि देता?
अतिशय उत्तम प्रश्न आहे, कारण मला मराठी वाचनाची आवड होती आणि त्यामुळे सुरुवातीला जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला बरंच सामान आणायचं असतं की जे आपल्याला माहिती नसतं इथे काय मिळतं.
बरं.
त्यामुळे पुस्तक असं एखाद दोन घेता यायची आणि मग तेव्हा असं वाटायचं की अरे हे तर एक दोन महिन्यात संपतील. मग मराठी वाचनाची आवड असणारे मित्रमैत्रिणी कोण आहेत किंवा आपल्या आस आसपास कोण आहेत ह्याचा शोध घेणं सुरू झालं. मग त्यांच्याकडची पुस्तकं त्याची देवाणघेवाण सुरू झाली आणि मला वाटतं प्रत्येक इथे तेरा ते चौदा मराठी मंडळ कार्यरत आहेत जर्मनीमध्ये. तर त्यांची उपक्रम आपण जेव्हा बघतो तर जवळपास सगळ्या मंडळांमध्ये मराठी लायब्ररी किंवा मराठी पुस्तकांचं वाचनालय हे एक सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक उपक्रम दिसेल. आपण जस्ट विचार करा की तुम्ही असं रस्त्याने बाहेर पडलायत आणि अचानक कुठल्या तरी चौकात तुम्हाला असं एक कपाट दिसतं आणि त्या कपाटामध्ये भरपूर पुस्तकं आहेत वेग वेगवेगळ्या भाषेतली. आता जर्मनीत आहे म्हटल्यावर जर्मन पुस्तकं तर आहेत, पण त्या व्यतिरिक्त बाकी भाषांमधली देखील पुस्तकं तुम्हाला सापडतील. आणि तुम्हाला जर वाटलं की अरे वा, ही अतिशय छान कपाट आहे, मला आवडेल ह्याच्यातलं एखाद दोन पुस्तकं घ्यायला किंवा वाचायला, तर त्या कपाटाला कुलूप नसतं, तुम्ही ते फक्त उघडू शकता आणि त्याच्यातलं हवं ते पुस्तक घेऊ शकता.
वा.
आणि फक्त अपेक्षा एवढी असते की तुम्ही वाचून झालं की ते परत आणून ठेवायचं. आणि आणि तुम्हाला मोह झालाच की हे पुस्तक फारच सुंदर आहे, मला नाही परत करायचं, तर त्याऐवजी तुम्ही तुमच्याकडचं असलेलं एखादं पुस्तक जे वाचून झालं असेल तर तेही देखील परत नेऊन ठेवू शकता.
बरं.
तर ह्याला म्हणतात की बुक श्रांक म्हणून हे जर्मनीतील अनेक शहरांमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
बरं.
तर हे देखील एक अतिशय उत्तम माध्यम होतं. मला जेव्हा सुरुवातीला अजून वाचायची इच्छा होती तेव्हा असं पुस्तकाचं कपाट दिसलं की तिथे मी कमीत कमी पाच दहा मिनिटं तरी रेंगाळायचे आणि त्यामुळे वेगवेगळ्या विषयांवरचे पुस्तकं बघायला मिळाली किंवा वाचायला मिळाली.
मला वाटतं ते तिथे तुम्ही गेल्यावरती जर्मन भाषा शिकलात, त्यामुळे फक्त मराठीचा कप्पा तुमच्यासाठी न राहता जर्मन भाषेतली ही पुस्तकं जी आहेत ती तुमच्यासाठी होती.
हो, मला वाटतं जर्मनीसारख्या देशांमध्ये जेव्हा आपण राहतो किंवा जर्मनी किंवा बाकीचे इतर देश, तिथे त्या लोकांचं भाषेवरचं प्रेम खरंच वाखवण्याजोगं आहे. आणि त्याशिवाय तुम्हाला म्हणजे आपण म्हणतो ना की पेपर असला, एक्झाम असली तर काही प्रश्न ऑप्शनला टाकता येतात, तसा ऑप्शनच <laughs> नसतो इथे की जर्मनीला ऑप्शनला टाकून जगता येईल का.
बरोबर.
आणि मी ह्याला असं म्हणेल की भाषा हे मी म्हणेल की एक दार आहे.
बरं.
जेव्हा तुम्ही एखादी भाषा शिकता तर तुम्ही तिथल्या लोकांच्या खूप जवळ जाऊ शकता, तिथे संस्कृती खूप चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकता आणि ते तुम्हाला तुमचं रोजचं जगणं समृद्ध करायला खूप मदत करतं.
वा. शिल्पाताई, ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमात एक छोटीशी विश्रांती आपल्याला घ्यायची आहे. लगेचच भेटूया. छोटीशी विश्रांती झालेली आहे आणि पुन्हा आपल्या संवादाला सुरुवात होतीये. मला तुम्हाला विचारायचं की तिकडचं सगळं तुम्ही भ्रमंती जर्मनीची म्हणून इकडे लिहून पाठवलं, तसं महाराष्ट्राचे आपल्या चांगली संस्कृती परंपरा जी आहे तर जर्मनीत स्तंभलेखनातनं तुम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचा काही प्रयत्न केलात का?
ह्या लिखाणातून म्हणू नाही शकणार की अजून पोहोचलंय, कारण मी म्हटलं तसं की जर्मन शिकल्यानंतर ती एक त्याच्यावर जी पकड लागते त्यापर्यंत मला अजून पोहोचायला मला वाटतं थोडे अजून दिवस लागतील.
हं.
आणि त्या पण त्या ती एक गोष्ट माझ्या डोक्यात नेहमी असते की आपण तसं करू शकतो. पण साधारण मागच्या वर्षी एक उपक्रम झाला, तिथे एक जपानीज दिग्दर्शक आहे आणि त्यांनी एक कार्यक्रम इथला जो अल्टे ओपर म्हणतो किंवा ओपेर हाऊस आहे फ्रँकफर्टमध्ये, तर तिथे एक कार्यक्रम आयोजित केला होता जिथे पंच्याहत्तर देश देशातली लोकं त्यांच्या भाषांमधली गाणी, कथा, गोष्टी घेऊन त्यांनी त्या मांडल्या होत्या.
बर. बर.
तर मी त्यावेळेला ग्रेस यांची भय इथले संपत नाही ही कविता वाचून दाखवली होती आणि माझ्या मुलीनी, जी अकरा वर्षाची आहे, माझ्या मुलीनी गणपतीचं एक गाणं सादर केलं होतं.
बर.
त्याच्यामुळे लिखाणातून नाही तर ह्या पद्धतीने आपल्याला लोकांपर्यंत पोहोचता येतं का. आणि फ्रँकफर्ट म्हणूया तसं बऱ्यापैकी इंटरनॅशनल सिटी आहे, इथे बरेच विविध देशातले लोक राहतात.
हो हो हो.
तर ह्यांनी एकमेकांच्या संस्कृतीकडून आपण काय शिकू शकतो किंवा महाराष्ट्रामध्ये जी आपली परंपरा आहे ती ह्या कवितांमधून, गाण्यांमधून पोहोचवायचा प्रयत्न केला होता.
वा वा. शिल्पाताई, माणूस हा समाजप्रिय आहे, आपण खास करून मराठी माणूस हा समारंभप्रिय आहे आणि सण त्याला भयानक आवडतात. तर जर्मनीमध्ये भारतीय समाज भरपूर आहे, महाराष्ट्रीयन मराठी माणूसही खूप मोठ्या संख्येने तिथे आहेत. तर काय वेगवेगळ्या कारणानिमित्त तुमचं भेटणं होतं किंवा सण समारंभ कुठले तुम्ही एकत्र मिळून साजरे करता?
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपल्या इथे बरेच मराठी मंडळ आहेत आणि आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचं जेव्हा काम करत होते तर साधारण कुठल्या प्रकारचे सण समारंभ आपण करतो याची एक यादी मी तयार केली होती.
हं. बर.
तर सगळ्यात वरती मला वाटतं सगळ्यांचा प्रिय असलेला गणपती किंवा गणूबाप्पा, गणेश उत्सव, त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र येतात.
खरं.
त्याचबरोबर दिवाळी हा सगळ्यात मोठा सण असतो, जेव्हा आपल्याला घरची, आपल्या घरातल्यांची आठवण येते, तर ते ती उणीव भरून काढण्यासाठी एक दिवाळीचा देखील मोठा सण असतो की जो सगळे एकत्र येऊन साजरा करतात. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र दिन म्हणा किंवा वेगवेगळे सण समारंभ किंवा एखाद्या वेळेला एकत्र मिळून पिकनिकला जातात.
बर. बर.
त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काय करता येईल यावर देखील अनेक लोक विचार करतात. म्हणजे एकमेकांना मदत करणे, मग ते छोटे प्रश्न असो किंवा अतिशय मोठ्या अडचणी असो, त्याच्यातून ते नेटवर्क तयार होतं. आणि मला सांगायला आवडेल की इथे काही ज्या मैत्रिणी आहेत, मराठीच नव्हे तर इतर भाषिकही पण त्या भारतातनं आलेल्या आहेत, त्यांनी काही दिवसापूर्वी एक स्त्रियांचा मंच स्थापन केलेला आहे.
बरोबर. बर.
त्यामध्ये अनेक प्रश्न, जसं डोमेस्टिक व्हायलन्स म्हणूया, कौटुंबिक हिंसाचार जो म्हणता येईल तो इथे देखील काही स्त्रियांना अनफॉर्च्युनेटली सहन करायला लागतो ते, किंवा नवीन देशामध्ये आल्यावर कायद्यांची आपल्याला माहिती नसते, त्या दृष्टीने कायद्यांची माहिती करून देणे, किंवा साधं नोकरी शोधायची पण त्याच्यासाठी जर्मनीमध्ये काय प्रोसेस आहे किंवा काय कागदपत्र लागतात, किंवा इथे जर्मन भाषाच आहे तर मग हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर ती सिस्टीम कसं काम करते, यासारखे अनेक प्रश्न पडतात.
बर. हो हो हो.
तर काही मैत्रिणींनी एकत्र येऊन हा मंच सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये एकमेकींना सोबतीने साथ देणं आणि ह्या प्रश्नांमध्ये खंबीरपणे काही प्रश्न आले तर उभं राहता येणं ही देखील सुरू केलेलं आहे.
बर.
त्यामुळे मला वाटतं की सण समारंभातून आपण एकत्र येऊन भरीव काही करता येईल ह्याचं हे अतिशय उत्तम उदाहरण आहे.
फारच सुंदर. मला वाटतं शिल्पाताई, तुम्ही नागपूरमधलं, पुण्यातलं सगळी आपली महाराष्ट्राची संस्कृती ही गोळा केली. तुम्ही जर्मनीत गेलात, जर्मनीतले कायदे तुम्ही शिकून घेतलेत, तिथली संस्कृती आपलीशी केलीत आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की आपली मराठी ग्लोबल झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण तुम्ही तिथे जाऊन शिवाय तिथे मराठीच्या प्रचार प्रचारासाठी काम करताय, संवर्धनासाठी काम करताय, तर ही आमच्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आजच्या या ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी कार्यक्रमात थेट फ्रँकफर्टवरनं तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, आम्हाला खूप आनंद झाला, अभिमानही आहे. तुमचा वेळ दिलात, तुमचे खूप खूप आभारी आहोत. तुमचा इथेच निरोप घेतो. धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षक हो, आज आपण ग्लोबल मराठी संवाद परदेशस्थ मराठी माणसांशी या कार्यक्रमामध्ये थेट फ्रँकफर्टवरनं आपल्याशी संवाद साधत असलेल्या ॲडव्होकेट शिल्पा गडमडे मुळे यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्या. अशीच आपली मराठी माणसं खूप जगभर वेगवेगळ्या निमित्ताने बाहेर गेलेली आहेत, काम करतायत, मराठीचा प्रचार प्रसार करतायत आणि तिकडचं सगळं संस्कृती ही आपल्यात सामावून घेत आहेत आणि मराठी ग्लोबल करतायत. तर अशीच काही माणसं ही जी आपल्या ओळखीची असतील आणि काही वेगळं विशेष काम करत असतील तर त्यांच्याबद्दलची माहिती आमच्यापर्यंत पोहोचावी किंवा हे जे कार्यक्रम आहेत याच्याबद्दलचा अभिप्राय, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचाव्यात म्हणून एक ईमेल ॲड्रेस आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तो ईमेल ॲड्रेस टिपून घ्या, my global Marathi at the rate Gmail dot com. पुन्हा एकदा my global Marathi at the rate Gmail dot com. तेव्हा या कार्यक्रमात मी प्रसाद कुलकर्णी आजच्या पुरता इथेच आपला निरोप घेतो. नमस्कार.